नंदुरबार तालुक्यातील बाल आमराई ते कळंबा दरम्यान दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास अचानक आलेल्या जोरदार वारा आणि पावसामुळे एक मोठा वृक्ष तुटून थेट रस्त्यावर कोसळला. याच वेळी त्या मार्गावरून दुचाकीवरून जात असलेल्या दीपा दावीद गावित वय अठ्ठेचाळीस आणि तिचा मुलगा दिशांत दावीद गावित वय तेवीस, दोघे राहणार वासदा, झाडाखाली अडकल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात दीपा गावित यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर गंभीर अवस्थेत दिशांत गावित याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे वासदा गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान पावसाळ्यात धोकादायक झाडांची छाटणी आणि देखभाल प्रशासनाकडून वेळेवर न केल्यामुळेच हा दुर्दैवी प्रकार घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. अचानक झाड कोसळल्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने तात्काळ योग्य उपाययोजना करून अशा धोकादायक वृक्षांची वेळेत छाटणी करावी आणि अशा दुर्घटनांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पावसाळ्यात प्रवास करताना नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.
धुळेकरांकडे दुर्लक्ष करणाऱ्या या बांधकाम विभागाचा, अरे अभियंता करतात काय? साहेब तुम आगे बढ़ो.
धुळे शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची डागडुजी करणे आवश्यक असताना धुळे महानगरपालिका प्रशासनाने कोणतीही डागडुजी केलेली नाही. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत असून या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील पारा रोड येथे रस्त्यावर भजन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं, पण आता या रस्त्यावर आहे ना वराडे अंडे विक्रीपासून तर थेट पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे, रोज कोणाचं कंबरडं मोडतं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले, ठेकेदार. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं जर दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये. येत्या स्वरूपात इथं जर काही झालं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात नाही तर येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर प्रचंड स्वरूपाचा मोर्चा काढण्यात येईल अशी शिवसेना चंद्रशेखर विभागाच्या वतीने आम्ही मागणी करतो.
आज आम्ही पारोळा रोड पवनपुत्र चौक ते पा- पारोळा चौफुलीपर्यंत झालेल्या अ, रस्त्याची दयनीय अवस्था, वारं वारंवार निवेदन देऊनही या रस्त्याचं काम होत नाहीये. इथे या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे. असं वाटतं की चंद्रावर फिरतोय आपण. इथे दुर्घटना होत आहे, अपघात होत आहेत. इथे शाळा आहेत, कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तरी सुद्धा प्रशासन याच्याकडे लक्ष घालत नाही. आज प्रशासनाला आम्ही इशारा देतो, जर येत्या आठ दिवसात जर यांनी या रस्त्याचं काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने होईल.
शिवसेनेच्या अनोख्या पद्धतीने केलेल्या या आंदोलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. पुढील काही दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शिवसेनेने दिला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
महिला शौचालयांची झालेली दुरावस्था, रस्त्यावर पडलेले खड्डे, सातत्याने बंद असलेले पथदिवे, परिसरात घाणीचं साम्राज्य, ही परिस्थिती आहे जुन्या धुळ्यातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाब नगर, गली नंबर तेरा येथील. या समस्यांच्या जंत्रीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून वारंवार लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाला निवेदन देऊनही समस्या सुटत नसल्याने परिसरातील नागरिक चांगलेच आक्रमक झाले आहे. दोन दिवसात समस्या न सुटल्यास मनपावर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा स्थानिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या भागात विविध समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहे. या भागातून अनेक लोकप्रतिनिधींसह मनपाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा वावर आहे, मात्र तरी देखील त्यांनाच या समस्या दिसत नाही का? निवडणुकीत अनेक पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी आश्वासने दिली, मात्र निवडणूक झाल्यानंतर ढुंकूनही बघितले नाही. आम्हाला दिलेल्या आश्वासनांचं काय झालं? आमच्या भागाला कोणी वाली आहे की नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत समस्या सोडवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. येत्या दोन दिवसात समस्या न सुटल्यास मोठ्या प्रमाणात जुने धुळे भागातून महानगरपालिकेवर मोर्चा काढून मनपाला कुंभकर्ण झोपेतून जागे करणार असल्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
मी जुने धुळ्यातली गली नंबर तेरा, मी सरला मोतीलाल फुलपगारे यांची महिला. मी दोन डाव पडून गेली. तिथं संडासमध्ये नुसती घाण राहते. मी संडासमध्ये बी दोन डाव पडून गेली. इथं ध्यान देता नाही. नगरपालिकावाला येता आणि चालले जाता. नुसतं आयुक्त बी साहेब बोलत नाही.
मुकरदम येतो म्हणा, चालला जातो.
मुकदम येतो आणि चालला जातो मुकदम बी. आणि गडरी काढायला बी महिना महिना दोन दोन महिना येता, भरायला पण येत नाही ते. आणि इथं घाण इतकी आहे, दोन तीन महिला पडून गेले संडासमध्ये बी.
झाडू मारणारे ते येतच नाही म्हणा. बाहेरच्या लाईटा पण बंद आहे म्हणा.
आणि संडास पा हे पाडून टाकले, ते बांधायला ते आलेच नाही. किती दिवसापासून त्यांना सांगते, सगळेजणी घडी घडी सया सुया सर्वे आम्ही दिलं, पण ते ध्यानच देता नाही जुनं धुळ्यामधून.
एक महिन्यामध्ये बांधून देतो, एक महिन्यामध्ये बांधून देतो.
मी खड्ड्यामध्ये बी दोन धाव पडून गेली मी.
धंद्यावाल्यांच्या गाड्या पलटी होतात.
आणि इथं लाईट आहे, लाईट पण येत नाही. त्यांना किती धाव सांगितलं. मग आम्ही गाया देता, बाया गाया देता, मग बायांना सांगता ते बाया शहाणा आहे असं म्हणता. मग माणसांनी काय करायचं, बोलायचं तिथं, बायांनी बी जायचं का नगरपालिकामध्ये? हं, त्यांना समजायला पाहिजे. आता किती घाण आहे. आता जुनं धुळेमधून पहिली प्रार्थना आहे इथं, अजूनपर्यंत भुईगलीमध्ये कोणी आलं नाही. आणि इथून निवडून जाता आणि दर्शन द्यायला पण ते येता नाही.
आलेलं नाही आहे.
आणि ते महिलांचे पाया पडता, आणखी लहान लाव का मोठे राव, ते पाया पडता. मग त्यांना सांगायला पाहिजे ना थोडंसं का बरं जुनं धुळ्यामधून साफसफाई करायचं, काही ध्यान द्यायची. मग तेव्हा आता आम्ही बी काही करू ना त्यांचं. हं, मुकदम दररोज वापरतो इकडनं, दररोज वापरतो तो लक्ष.
मुकरदम रोज इकडून वापरतो, पण तरी तो लक्ष देत नाही.
सुभाषनगर जुने धुळे भोईगल्लीचा एरिया.
आता कानुश्री भवनपासून तर मस्जिदच्या चौकपर्यंत पूर्ण दोघं गल्ल्या खणून ठेवल्या आहे आणि पाणी पाऊसचे दिवस असल्यामुळे हे अ, पंजाबनगर पंजाबनगरजवळ महिला संडास आहेत आणि तिथं तुम्ही बघू शकता, हे घाणीचे इतकं साम्राज्य झालेलं आहे. इथले बी लोक रोज मजुरी करून पोट भरणारे आहे, ते काही दवाखान्याला खर्च करू शकत नाही इथं. आणि अशी परिस्थिती असताना अ, लोकांनी काय करायचं हे त्यांच्या लक्षात येत नाही. नगरपालिका प्रशासन व ठेकेदार <clears throat> हे ध्यान द्यायला तयार नाही आहे. <clears throat> इथली स्ट्रीट लाईट बी सर्व बंद आहे. आता दोन दोन महिने त्यांना सांगून फोन करून बी ते इथं लक्ष द्यायला तयार नाही आहे. अशी परिस्थिती आहे आणि असं अशी परिस्थिती होऊन गेली आहे. ठेकेदार अ, जोमात येईन, नगरपालिका कोमात आहे, असे असं होऊन गेलं आहे. इथं महिला शौचालय आहे, तर पाणीचं इतकं खराब झालेलं आहे, घाण झालेली आहे, तर महिला इथं चालू शकत नाही, इतकं चिकनं झालेलं आहे पाणी, आरोग्याला धोका आहे इथं. तरी प्रशासनाने लक्ष द्यावं.
गलीमध्ये त्रास आहे म्हणा समोरवाल्यांना, दुसऱ्यांना
आणि रात रात्री
माझ्याकडे येता म्हणा लोक.
घाणमुळं.
रात्रीच्या वेळेस अ, अंधार असल्यामुळे बऱ्याचशा महिला इथं पडून नाही.
नाही राहिलो हां.
आता जर प नगरपालिका प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर इथून भव्य मोर्चा काढू, नगरपालिकेला झोपमधून जागी केल्याशिवाय आम्ही राहणार.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. गुलमोहर खंडणी प्रकरणी तब्बल पंचावन्न दिवसांनी पालकमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिल्याने त्यांच्यावरही माजी आमदार अनिल गोटेंनी टीकेची झोड उठवली आहे. आज अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की गेले पंचावन्न दिवस या प्रकरणावर न बोलणारे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी या प्रकरणी गंभीर दखल घेऊन चौकशी करणार असल्याची माहिती दिल्यानंतर अनिल गोटे आक्रमक झाले आहे. आतापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्याच्या सूचना तुमच्या होत्या का? तसेच सरकारी वकिलांनी या गंभीर प्रकरणातील आरोपींना मदत करावी याही आज्ञा तुमच्यात आहे का? असे गंभीर प्रश्न पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यावर अनिल गोटे यांनी उपस्थित केले आहे. धुळे न्यायालयाच्या आदेशानुसार गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी निपक्षपातीपणे तपास होऊन खऱ्या गुन्हेगारांवर आरोपपत्र दाखल व्हावे अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच धुळे येथे उपस्थित असलेल्या आमदारांसह ज्या अधिकाऱ्यांनी खंडणी रूपाने गोळा केली त्या सर्वांची तपासी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच आरोपींना मदत करण्याची भूमिका घेणारे, ज्यांच्या कार्यालयात खंडणी वगैरे मागणीशी संबंधित रूम होते ते उपजिल्हाधिकारी महेश शेलार आणि माझी लाई डिटेक्टर टेस्ट नार्को चाचणी करावी अशी मागणी देखील पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे.
काल पालकमंत्र्यांनी पंचावन्न दिवसानंतर थोबाड उघडलं आपलं आणि सांगितलं की ही फार गंभीर गोष्ट आहे आणि याचा माझं याच्याकडे लक्ष आहे. पोलिसांना सूचना दिल्या आहेत की निपक्षपातीपणे तपास करा. काय मग आत्तापर्यंत अदखलपात्र गुन्हा दाखल केला, ह्या सूचना पण तुमच्या होत्या का? काय? आणि सरकारी वकील देवेंद्र चव्हाण यांनी आरोपीची बाजू मांडली, ह्या पण सूचना तुमच्या आहेत का? काय? आणि एवढ्या गोष्टीसाठी तुम्हाला पंचावन्न दिवस लागतात. तुम्ही स्वतः सांगता गंभीर गोष्ट आहे, काय म्हणायचं अतिशय गंभीर गोष्ट आहे. काय गंभीर गोष्ट पंचावन्न दिवसांनी तुम्ही सांगता. काय काय एस पीला तुम्ही सांगितलं त्या गुन्हा दखलपात्र दाखल करा आणि एस पी ऐकले नाही. मग डॉक्टर चौधरीला तुम्ही तीनशे दोन लावायला सांगता एस पीला, रक्ताचा एक थेंब सावला नाही आणि कामराला तुम्ही तीनशे सात लावायला सांगता. मग एस पी त्याच तुमचा ऐकतो आणि त्याला ऐकत नाही. काय माझं स्पष्ट, स्वच्छ आणि प्रामाणिक मत आहे, हे सगळ्यांचं मिळून कर्ज कारस्थान आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नसते. काय याचं त्यांना दुःख आहे. त्यांनी बरोबर आम्हाला, आम्ही असतो तर आम्हाला कॉग्निजेबल ऑफिस लावून काय तुरुंगामध्ये सडवलं असतं. आणि मी का काय याला हिंदीमध्ये म्हणतात चोर के दाढी में तिनका.
म्हणजे आता पुढारी लोक तिथे जाण्याला घाबरून राहिले.
अरे जरा शहाणे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्युज, धुळे.
धर्मांध शक्तींनी केलेल्या गैरकृत्याची वस्तुस्थिती समाजापुढे यावी यासाठी उदयपूर फाईल्स हा चित्रपट धुळे जिल्ह्यासह सर्वत्र प्रदर्शित करावा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आले आहे. चित्रपटगृहांना श्रीरामनवमी समिती व हिंदुत्ववादी नागरिकांकडून संरक्षण देखील देण्यात येईल, असं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. याप्रसंगी योगेश भोकरे, प्रशांत जुवेकर, ॲडव्होकेट अमित दुसाने, दिनेश वाघ, महेश माळी, पियुष खंडेलवाल, गुलाब माळी, हेमंत कचवे, संदीप चौधरी, मनोज जैन, बजरंग बर्वे, कुणाल तारगे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उदयपूर येथील एक साधं टेलर काम करणाऱ्या कन्हैयालाल इस्माचा लाईव्ह पद्धतीने मर्डर करून, तो लाईव्ह मर्डर करत असताना मोदींनाही जीवे मारण्याची धमकी दिलेले काही धर्मांध शक्तींच्या विरोधात उदयपूर फाईल्स हा सत्य घटनेवर आधारित चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटाला मुस्लिम संघटनेंनी विरोध करून दिल्ली हायकोर्टामध्ये त्याला स्टे घेतला. त्याला स्टे घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने तो चित्रपट प्रदर्शित करण्याबाबतच्या सूचना सेन्सॉर बोर्डमधील काही विषय कट करून ते प्रदर्शित करण्याची परवानगी दिलेली आहे. पण काही मुस्लिम संघटना गेल्या अनेक दिवसापासून हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहात. या घटनेचा आम्ही सर्व श्रीराम उत्सव समिती आणि सकल हिंदू सर्व समाज निषेध करत आहोत. शेवटी चित्रपट हे समाजाच्या आधारावर सत्य घटना प्रदर्शित करणाऱ्या परिस्थितीवर आधारित आहे आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊन समाजापुढे वस्तुस्थिती यावी ही आमची मागणी आहे. हा चित्रपट कोणी बंद पाडेल तर त्यास आम्ही सर्व सकल हिंदुत्व आणि श्रीराम संघटना.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील हनुमान मित्र मंडळ, गल्ली नंबर सात, बजरंग दल, नव महाराष्ट्र तालीमतर्फे दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मरीमाता मांडव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. त्यानिमित्ताने धुळे शहरातील आग्रा रोडवरील खंडेराव महाराज मंदिरापासून मरीमाता मांडवाला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण धुळे शहरातून भव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
दर सालाबादाप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये म- आई मरीआईचे जी असेच आम्ही मोठा मांडव काढतो. आमची ही अ, कमीत कमी शंभर वर्षाची परंपरा आहे, ती अजूनपर्यंत खंडित झालेली नाही आहे. आणि या जो मरीआईचा उत्सव असतो, बारा पावली अ, नाचून सनी एकदम जोरामध्ये साजरा होतो आणि सर्वांना एवढा उत्साह असतो की खाणं पिणं विसरून सनी दोन वाजेपर्यंत आई मरी मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचतात आणि जे मांडव डाळे असतात, आंब्याचे पानं, ते आईला चढवतात आणि तिथं मांडवाची आहेर आ- आहेर असतो एक अ, साडी चोळीचा, तोही आईला वाहण्यात येतो आणि तिथं तिथं आमचं अ, विसर्जन होतं. पण आई मरीआईला अशी आम्ही व्यव- अ, विनंती करतो की शहराची रोगराई वगैरे काही येऊ देऊ नको, शहरावर काही संकट येऊ देऊ नको, चांगला पाऊस येऊ दे, धनधान्याची वृद्धी होऊ दे आणि सर्वांकडे सुख समृद्धी नांदू दे, ही आम्ही सर्व मित्रमंडळी आई एकविरा मातेला, अ, आई मरी मातेला प्रार्थना करतो.
यावेळी मिरवणुकीचा समारोप मरीमाता मंदिर येथे करण्यात आला. यावेळी नितीन भडागे, गणेश करपे, राहुल तारगे, पप्पू डापसे, संतोष कापकर, भैया पोलादे, बुधा सोनार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.